हाय फ्रेंड्स, आज बघा मी चिवडा बनवणार आहे. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. इथे मुरमुरे पण मी आणलेले आहेत. बघा, इथे डाळा घेतलेला आहे. सर्व साहित्य लागणारं खोबरं, कोथिंबीर पण घेतलेलं आहे, पण कोथिंबीर काही ठेवलेली नाही आहे. कढीपत्ता बघा, इथे शेंगदाणे आहेत, चिवडा मसाला पण आणलेला आहे, मीठ, हे मकेचं पण आणलेलं आहे, हळदी. आता चला तर ह्याचा मी चिवडा बनवून घेते. तर बघूया, मी पण पहिल्यांदाच बनवणार आहे, कसा होतोय तर चला बघूया तरी. बघा, चिवड्यासाठी लागणारं सर्व साहित्य घेतलेलं आहे. इथे मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक करून, इथे खोबरं लसूण घेतलेलं आहे, इथे डाळ घेतलेला आहे. बघा, कढीपत्ता पण घेतलेला आहे. नंतर कोथिंबीर पण घेतलेले आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, मकेचं पण घेतलेलं आहे. चला तर आता एका पातेल्यामध्ये चुरमुरे घेते. बघा, इथे मी चुरमुरा घेतलेला आहे. चला तर आता बनवते मी चिवडा. आता बघा, कढई तापाय ठेवलेलं आहे, ह्याच्यात तेल ओतणार आहे. आता बघा, शेंगदाणे टाकलेले आहेत भाजण्यासाठी. बघा, शेंगदाणे भाजलेले टाकले आहेत. आता बघा, खोबरं टाकलेलं आहे. आता बघा, खोबरं पण टाकलेलं आहे भाजून. बघा, मकेचं पण टाकलेलं आहे. बघा, आता कोथिंबीर पण तळलेली आहे, कोथिंबीर पण वरून टाकलेली आहे, क्रिस्पी बघा एकदम अशी. आता बघा, कढीपत्ता पण टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. बघा, कढीपत्ता पण टाकलाय मी, तळून घेतलेला आहे. त्याला आता राहिलेलं साहित्य तळते. बघा, लसूण पण टाकलेला आहे. हा लसूण एका जाग्यावर जास्त पसरलेला आहे, एका जाग्यावर आहे, त्यामुळे एवढा व्यवस्थित दिसत नाहीये. बघा, डाळ पण टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. बघा, मिरच्या पण टाकलेल्या आहेत. बघा, वरून फरसाणा टाकलेला आहे. फरसाणा नाही, तशी शेव टाकलेली आहे वरून. बघा, राहिलेला मसाला भाजत आहे मी. आता बघा, तयार झालेला आहे. बघा बघा बघा, असं दिसत आहे. शिवांश बघा इथे खात बसलेला आहे, त्याला आवडलेला आहे चिवडा. बघा, आता असं दिसत आहे. जरा लाईट कमी आहे त्यामुळे व्यवस्थित असं काही दिसत नाहीये.
केला बघा, मिक्सही करून झालेला आहे. शिवांश बघा हळूहळू कसा घेत आहे त्याला खाण्यासाठी. शिव बस ना. चला आता मी पण खायला घेते आणि बघते कसं झालंय ते. अहोंना पण विचारते, अहो सांगतील टेस्ट कशी झाली ते.